मित्रांनो, क्षमा करा, क्षमस्व एवढ्यासाठी आहे की बराच वेळ निघून गेला, बरेच दिवस निघून गेले सेकंड एपिसोड टाकण्याचा. जी गोष्ट मी तुम्हाला सांगत होतो कन्या राशीच्या जातकाची, ती सांगण्यामध्ये बरेच दिवस निघून गेले, दहा एक दिवस निघून गेले, कारण कामामध्ये व्यस्त होतो, कोकणामध्ये होतो मी आणि त्यामुळे मला व्हिडिओ बनवता आला नाही, त्याबद्दल क्षमस्व. दुसरी एक महत्त्वाची गोष्ट, आपण माझी व्हिडिओ पाहताय पण लाईक करत नाही आहे किंवा डिसलाईक करत नाही आहे, शेअरही करत नाही आहे, करता की नाही तुम्हाला माहिती. सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा, माझे विचार पडत असेल लाईक करा, आपले विचार कमेंट बॉक्समध्ये लिहा. मित्रांनो, जी गोष्ट मी तुम्हाला सांगत होतो कन्या राशीच्या जातकाची, त्या उषाची, तिच्या आईचं नाव आहे संध्या आणि वडिलांचं नाव आहे तुषार. आता हे तिघं कोकणात वास्तव्याला गेले होते. नमस्कार मित्रांनो, सनातनी वास्तव या माझ्या शृंखलेमध्ये पुन्हा एकदा आपलं स्वागत आहे. मी आपला मित्र राजेश वासंती साबाजी केळुसकर. मित्रांनो, क्षमा करा, क्षमस्व एवढ्यासाठी आहे की बराच वेळ निघून गेला, बरेच दिवस निघून गेले सेकंड एपिसोड टाकण्याचा. जी गोष्ट मी तुम्हाला सांगत होतो कन्या राशीच्या जातकाची, ती सांगण्यामध्ये बरेच दिवस निघून गेले, दहा एक दिवस निघून गेले, कारण कामामध्ये व्यस्त होतो, कोकणामध्ये होतो मी आणि त्यामुळे मला व्हिडिओ बनवता आला नाही, त्याबद्दल क्षमस्व. दुसरी एक महत्त्वाची गोष्ट, आपण माझी व्हिडिओ पाहताय पण लाईक करत नाही आहे किंवा डिसलाईक करत नाही आहे, शेअरही करत नाही आहे, करता की नाही तुम्हाला माहिती. सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा, माझे विचार पडत असेल लाईक करा, आपले विचार कमेंट बॉक्समध्ये लिहा. मित्रांनो, जी गोष्ट मी तुम्हाला सांगत होतो कन्या राशीच्या जातकाची, त्या उषाची, तिच्या आईचं नाव आहे संध्या आणि वडिलांचं नाव आहे तुषार. आता हे तिघं कोकणात वास्तव्याला गेले होते. आपल्या घराची डागडुगी करून तिथे ते वास्तव्य करत होते आणि त्या दरम्यान ही एक घटना घडली. ती पडक्या त्या वाड्यात गेली होती. तिला थोडंसं जिज्ञासा प्र झाली होती, काय नक्की आहे, इथे का जाण्यापासून रोखलं जाते. ती जिज्ञासा तिला भारी पडली, त्याचे परिणाम तिला भोगावे लागले. पण त्या जिज्ञासाबरोबर आणखीन एक महत्त्वाची गोष्टसुद्धा होती की अतताईपणा हा पण आपल्याला कसा काय नडतो तो या प्रसंगातून तुम्हाला दिसून येईल. तिच्या मनात अनेक शंका कुशंका, कारण या राशीच्या जातकाच्या मनात शंका कुशंकाचं काहूरच माजलेलं असतं. कारण ह्या राशीच्या जातकाचं जे बोधचिन्ह आहे ते सुद्धा एका मुलीचं आहे, कन्येचं आहे, ते स्त्री तत्व आहे त्याच्यात. आणि तुम्हाला एखाद्या स्त्रीचं बिहेवियर बघितलं असेल तुम्ही, त्याचं वागणं, तिच्या मनात शंका असतात, कुशंका असतात. कुठली स्त्री असो, मग मग ती एखादी एखाद्या व्यक्तीची पत्नी असो, मुलगी असो, आई असो, कोणी असो, त्या स्त्रियांच्या मनात शंका कुशंका असतातच. आणि त्याच ह्या कन्या राशीच्या जातकाच्या मनात अशाच प्रकारच्या शंका कुशंका असतात आणि त्या शंका कुशंकाचमुळे त्या बऱ्याच वेळा आपलं नुकसान करून घेतात. मित्रांनो, ती तिथे गेली होती आणि तिथे जी ती वावरली, त्या वावरण्यामध्ये एक घटना अशी घडली की तिला आवाज आला, येऊ का, आम्ही येऊ का? हां, ती म्हणते काय, हां कोण, येता तर चला ना, बस एवढंच वाक्य ती बोलली आणि तिथे निघून आली होती. पण सुरुवातीला तिचं त्याला त्याची काय भास झाली नाही, तिला त्याची जाणीव झाली नाही, पण हळूहळू त्या गोष्टीची जाणीव व्हायला लागली, तिला भास व्हायला लागले, आभास व्हायला लागले की कोणतरी आपल्या जवळ येऊन बोलतोय, गुणगुणतोय, कोणतरी आपल्याला स्पर्श करतोय, कोणतरी काहीतरी सांगण्याचा प्रयत्न करतोय, असं तिच्या त्या गोष्टी तिला हे व्हायला लागलं, म्हणजे त्याचा भास व्हायला लागले. त्यामुळे थोडीशी ती संभ्रमित झाली होती, गडबडायची, नक्की काय होते. रात्र अपरात्रीसुद्धा कोणतरी तिला उठवतोय, कोणतरी तिच्या कानात येऊन काहीतरी सांगतोय आणि ह्या सर्व गोष्टीमुळे थोडीशी ती विचित्र वागायला लागली होती. हळूहळू तिच्या मनावरती परिणाम व्हायला लागला. हळूहळू ती घरात बोलायनाशी झाली, एकदम उफरट बोलायला लागली. शेजाऱ्या पाजाऱ्यांशी सुद्धा ती उफरट बोलायला लागली, गावातल्या लोकांशी ती उफरट बोलायला लागली, रागाने त्यांना बघायला लागली, पटकन उलट उत्तरं करायला लागली, असं घडायला लागलं होतं. त्यामुळे त्यांच्या आईवडिलांना, तिच्या आईवडिलांनासुद्धा थोडंसं तिच्या मनात संभ्रम निर्माण झाला की नक्की काय झालं आहे.
या ही उषा अशी का वागते, अशी ती नव्हती. गावातले लोकसुद्धा संभ्रमित झाले, कारण सुरुवातीला जे काय दोन एक दोन महिने तिथे गेले होते त्यांचे सुरुवातीचे, त्या महिन्यांमध्ये गावातल्या लोकांनी अगदी तिला ओळखलं होतं, जोखलं होतं, समजलं होतं आणि ती सगळ्यांशी खेळून मिळून असायची, कोणाची दुजाभाव तिच्या मनात नसायचा. त्यामुळे अचानक तिच्यामध्ये आलेलं परिवर्तन हे बघितल्यानंतर त्यांच्या मनात सुद्धा शंका यायला लागली, ही अशी का वागते. आणि मग तिच्या आईच्या संध्याच्या लक्षात आली की ती बोलून गेली होती आम्हाला की ती आम्ही पडकेवाड्यात जाऊन येते, आणि त्यावेळी ती कामात असल्यामुळे तिला ते लक्षात आलं नाही, ती काय रोखू शकली नाही. तिच्या लक्षात आलं काहीतरी हे घडलेलं आहे. मग तिला विचारलं, ज्यावेळी ती आपल्यामध्ये होती, नॉर्मल होती, त्यावेळी तिला विचारलं, तू त्या पडकेवाड्यात जाऊन आलीस का? हो म्हणाली ती, मी जाऊन आले. आणि मग तिला एक विचारलं, काय नक्की घडलं तिथे? तर तिथे ती म्हणाले की आम्हाला असा आवाज आला, आम्ही येऊ का? आणि मग मी त्यांना लगेच उत्तर दिलं, हां चला या, आणि मी निघून आली. बस एवढंच तिने सांगितलं. मित्रांनो, ज्यावेळी त्यांचा माझ्याशी संपर्क झाला, कारण ही जी गोष्ट आहे ना अधिक प्रमाणात वाढायला लागली. मग ती नॉर्मल कधी दिसेनाशी, म्हणजे नॉर्मल नसायचीच. कधीतरी ती पुरुषाप्रमाणे वागायची, कधी लहान मुलासारखी वागायची, कधी एखाद्या स्त्री विवाहित स्त्रीसारखी वागायची. असं तिचं ते एक बिहेवियर सुरू झालं, वागणं सुरू झालं. थोडं काही वेळातच ती एकदम लहान व्हायची, काही वेळातच ती एकदम पुरुषी तिचा स्वभाव व्हायचा, आभा. काही वेळात ती लगेच एकदम एक विवाहित स्त्रीसारखी वागायची. हे सगळे प्रकार बघून त्यावेळी त्याच्या आईवडिलांच्या मनात शंका निर्माण झाल्या होत्या. त्याने त्यांना डॉक्टरकडे नेलं, वैद्यांकडे नेलं, उपचार सुरू केले, पण त्याचे काही परिणाम झाले नाही. नंतर तिथे एका मंदिरातील जो भटजी असतात त्यांच्याकडे घेऊन गेली ती. त्यांनी तिला जाणून घ्यायचा, समजून घ्यायचा प्रयत्न केला, पण ती ज्यावेळी सो कोणासमोर जायची त्यावेळी ती नॉर्मल असायची. त्यावेळी असं काय दिसायचं नाही की ती बाधित आहे, तिला काय प्रॉब्लेम आहे. एकदम नॉर्मल, जशी ती होती स्वभावाने तशी वागायची ती. त्यामुळे मग सगळे अचंबित व्हायचे, नक्की काय हे अशी का वागते, आता यांच्यासमोर आल्यानंतर अशी का वागते. त्यांच्याही लक्षात आलं होतं, ते जे भटजी होते त्यांच्याही लक्षात आलं होतं.
पण ते पूर्णपणे लक्षात येत नव्हतं की नक्की काय आहे, कोण आहे, काय परिस्थिती घडते आहे. आणि ज्यावेळी ते माझ्या संपर्कात आले, माझ्याशी त्यांनी क कम्युनिकेशन केलं, त्यानंतर मी त्यांना म्हणालो की आपण बघूया काय नक्की आहे अडचण, प्रॉब्लेम काय आहे तो आपण बघू. आणि मग मी त्यांच्या घरी गेलो होतो. त्यावेळी मी सुद्धा गावी होतो आणि त्यांना माझ्याबद्दल एक त्यांच्या एका नातेवाईकांनी कळवलं होतं की अशी अशी एक व्यक्ती आहे, ज्योतिषशास्त्र वास्तुशास्त्र ते बघतात आणि त्यांना या सर्व गोष्टीची थोडीशी ज्ञान आहे, माहिती आहे, तर बघा त्यांना, त्यांच्याबरोबर चर्चा करून, त्यांच्याबरोबर बोलून. आणि त्याप्रमाणे त्यांनी मला बोलवलं होतं आणि मी संपर्क साधला, गेलो त्यांच्याकडे, घरी बसलो जाऊन. ती समोरच बसली होती. मी तिच्याकडे अगदी निरखून बघत होतो, नक्की काय काय चाललं आहे. तर ती शांतच बसली होती, नॉर्मल होती. सुरुवातीला मी गेलो, बोललो तिच्यावर, ती नॉर्मल बोलली. पण काही वेळानंतर तिचे बिहेवियर बदलायला लागलं. ती मध्येच अशी लहान मुलासारखी करायची, बोलली नव्हती काही माझ्यासोबत. मध्येच अशी ती एखाद्या पुरुषाप्रमाणे वागायची, मध्येच अशी एका स्त्रीप्रमाणे वागायची. तर मला थोडीशी अशी जाणीव झाली की नक्की काहीतरी गडबड आहे. मग मी त्या गावातल्या लोकांशी चर्चा केली, काय आहे विषय, तो पडक्या वाड्याचा काय विषय आहे, पण ते कोण सांगत नव्हते. तर मला थोडासा डाऊट आला की काहीतरी गाववाले लपवत आहेत, काहीतरी नक्की घटना घडलेली आहे, पण हे गाववाले काय सांगायला बघत नाही. आणि तो विषय गेला की एक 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 सटकायचा, पळून जायचा. त्याच्या आई वडिलांशी चर्चा केली तर म्हणाले ते म्हणाले की माझे वडील असताना आम्ही इथे लहानपणी यायचो, पण असं त्या तो वाडा त्यावेळी राहण्याजोगा होता, पण एक पंधरा वीस वर्ष झाल्यापासून तो खंडर झालेला आहे. तिथे जे काही कोण राहत होते त्यांनी आत्महत्या केली असं ऐकिवात आहे, पण नक्की माहिती नाही. म्हणजे त्यावेळी हे तुषार त्यावेळी तो लहान होता, एक चौथी पाचवीला काहीतरी होता त्यावेळीची ती गोष्ट आहे. तर मग मी जाणून घ्यायचा प्रयत्न केला, तिला समोर बसवला, तिला काही प्रश्न विचारायला सुरुवात केली. ज्यावेळी प्रश्न विचारायला सुरुवात केली की ती नॉर्मल व्हायची. मग मी समजलो हे काहीतरी आपल्याबरोबर खेळ करतोय जे कोण आहेत ते. पण मित्रांनो, एक महत्त्वाची गोष्ट आहे. आपण म्हणतो की तो वाईट आत्मा आहे किंवा तो चांगला आत्मा आहे की तो असा आहे किंवा तो तसा आहे, असं आपण त्याच्यावरती जी काय हे करतो, टिप्पण्या करतो, ते माझ्या मते तरी चुकीचं आहे. कारण तो जी पिशाच योनीमध्ये जो आत्मा असतो त्याचा एकच इच्छा असते की त्याला मुक्ती मिळावी. आजपर्यंत तरी मला ह्याच गोष्टीची जाणीव झालेली आहे. हेच अशाच प्रकारच्या विषयाला मी सामोरं गेलेलो आहे. त्यांना मुक्ती हवी असते, कारण त्या प्रेत योनीतून त्यांना मुक्त होऊन एक नवीन जन्म घ्यायचा असतो. कुठेतरी ते त्रस्त झालं असतात रागाच्या भरात किंवा आणखीन कुठल्या आवेशामध्ये ह्या सर्व ती गोष्टी करत असतात. मग मी समजलो नक्की काहीतरी आहे. तिला सांगितलं समोर बस, बोलू नकोस. आणि मी बोलायला सुरुवात केली. आम्हाला कळलेलं आहे आणि थोडीशी जाणीव झाली मला की ते वावरत आहेत, तीन जणं कोणतरी वावरत आहेत. मग मी त्यांना प्रश्न विचारायला सुरुवात केली की बाबा कोण आहात, मला कळलं आहे तुम्ही तिघे आहात इथे. तर एकेकाने येऊन आपली ओळख द्यायची, नाहीतर ते तुम्हालाही भारी पडेल, तुमचंही नुकसान होईल, हिचं काही नुकसान होणार नाही. बोललो हिला त्या प्रसंगातून कसं सोडवायचं आहे उषाला ते मी बघेन, पण तुमचं नुकसान होईल. मग त्यांना मी आव्हान केलं. मग सुरुवातीला तो पुरुष आला आणि तो सांगायला लागला, माझ्या पत्नीवरती ह्या गाववाल्याने नको ते आरोप लावले, तिला बदचलन बनवलं, तिची निर्भत्सना करण्यात आली, तिला नको त्या प्रकारे नावं ठेवण्यात आली, त्यामुळे आमचं कुटुंब एकदम हे होऊन गेलं होतं, हेलावून गेलं होतं, खच्ची झालं होतं. आणि त्या ह्याच्यामध्ये ज्या व्यक्तीमुळे हे सर्व घडलं होतं तो गावातला प्रतिष्ठित व्यक्ती आहे, तो आता नाही अस्तित्वात, त्याला आम्ही मार्गी लावलेला आहे. आणि त्याचा मुलगा, त्याच्या मुलाने माझ्या पत्नीवरती हात टाकण्याचा प्रयत्न केला होता, पण उलटं चोर कोतवाल को दाटे असा प्रकार करून माझ्या पत्नीलाच दोषी ठरवण्यात आलं, तिच्यावरतीच आरोप लावण्यात आले. गावातल्या बऱ्याच लोकांना त्या मुलाबद्दल, त्या प्रतिष्ठित व्यक्तीच्या मुलाबद्दल माहिती होती, तो कशा चालचलनीचा आहे, कशा स्वभावाचा आहे, तरीसुद्धा गावाने त्याच्याकडे दुर्लक्ष केलं, कारण तो प्रतिष्ठित व्यक्ती पैशाच्या स्वरूपात गावातल्या लोकांना खरेदी केलं होतं असंही म्हणायला हरकत नाही, असं तो सांगतोय.
आणि त्या ह्याच्यामध्ये त्या गावातल्या ह्या छळामुळे किंवा त्या इज्जती, जी इज्जत आमची वेशीवर टांगली होती त्या ह्याच्यामुळे लांछन जे लावलं होतं त्याच्यामुळे आम्ही तिघांनी आत्महत्या केली. आधी आम्ही आमच्या मुलीला मुली मुलीची हत्या केली आणि मग आम्ही दोघांनी आत्महत्या केली त्या वाड्यामध्येच. आणि ते वाडा आता वीस पंचवीस वर्षानंतर खंडर झालेला आहे. कोण तिथे राहायला येत नव्हतं, आमचे कोण आप्तेष्ट वगैरे तिकडे फिरकले नाहीत असं त्यांनी त्या पुरुषांनी सांगितलं. म्हणलं ठीक आहे, दुसरी कोण व्यक्ती आहे तिने यावं. मग ती दुसरी व्यक्ती म्हणजे ती स्त्री आली आणि ती आपली व्यथा सांगायला लागली. आणि ती व्यथा तिने जी सांगितली ती अगदी काळजाला भोकं पडतील अशी झालेली आहे. म्हणजे पाप कोणी करायचं आणि त्याचे हे कोणी फेडायचे असाच तो प्रकार होता. म्हणजे जो प्रतिष्ठित व्यक्ती होता त्याच्या मुलाने तिच्यावरती अनेक वेळ हात टाकण्याचा प्रयत्न केला होता, तिच्यावरती जबरदस्ती करण्याचा प्रयत्न केला होता. ज्यावेळी तिचा पती बाहेरगावी कुठे जायचा त्यावेळी हा वाड्यात यायचा आणि तिच्यावरती बळजबरी करण्याचा प्रयत्न केला होता आणि तिने त्याला विरोध केला होता. त्या विरोधापोटी आणि गावात हे प्रश्न उपस्थित केले त्याने त्याच्या विरोधात, त्यावेळी गाववाल्यांनी सपोर्ट नाही केलं आणि तो तर सावकार आपल्या तो जो प्रतिष्ठित व्यक्ती आहे तो तो आपल्या मुलाचीच बाजू घेणार. आणि ह्या सगळ्या घटनेमुळे आम्हालाच उलटं दोषी ठरवण्यात आलं, आमच्यावरतीच आरोप लावण्यात आले, मला बदचलन बनवण्यात आलं आणि ह्या सगळ्या मानसिक स्थितीमध्ये आम्ही ती आत्महत्या केली. मित्रांनो, मी तुम्हाला सविस्तर सांगत नाही आहे, जे काय संभाषण झालं ते सविस्तर झालेलं आहे, थोडक्यात सांगतोय. म्हणजे माणसं कशी असतात, आपण म्हणतो आपलं गाव, आपली माणसं, आपले नातेवाईक ते कसे असतात, कसे मतलबी असतात, पैशासाठी लोभा काय लोभासा लोभामुळे कसे काय ते आपल्या विरोधात सुद्धा जातात. तिचे नातेवाईकसुद्धा त्या गावात होते, त्यांचे नातेवाईक ते सुद्धा त्यांच्या उलट गेले होते आणि त्या प्रतिष्ठित व्यक्तीकडून त्यांना पैसा अडका मिळाला होता, त्यांच्या हात हातात त्यांना रोकडा मिळाला होता, त्यामुळे ते त्यांच्या विरोधात गेले होते आणि हा राग होता त्यांचा. आणि त्यामुळे त्यांच्यावर गावातल्या लोकांचे सूड उगवण्याचा त्यांनी प्रयत्न केला होता. त्याच्यामध्ये त्या प्रतिष्ठित व्यक्तीला त्यांनी बुडवून मारलं होतं तो ज्यावेळी नदीकाठी बसला होता त्यावेळी नदीकाठी बसला असताना त्याला त्या नदीमध्ये, त्या गावच्या नदीमध्ये त्याला बुडवून मारलं होतं. त्याच्या मुलाला अपघाती मृत्यू आला होता, पण गावावरचा राग होता. मग गावातल्या लोकांनी तेवढा तो वाडाच बंदिस्त केला होता. म्हणजे ते तिथून येऊन गावातली इतर लोकांना त्यांचा त्रास होऊ नये किंवा ती बदला घेऊ नये म्हणून त्या वाड्यालाच बंधन केलं होतं. आणि तिने त्या उशाचे आभार मानले की त्या बंधनातून तिने आम्हाला सोडवून आणलं, आम्ही तिचं काही नुकसान नाही करणार. मग ती मुलगी आली. ती मुलगी सात वर्षाची होती. म्हणजे बघा, तिने दुनियाच बघितली नव्हती आणि तिचा मृत्यू झाला. ती मुलगी आली आणि रडायलाच लागली की माझा काय याच्यात हे होता, माझा काय दोष होता, पण जे काय घडलं त्याला जबाबदार गाववालेसुद्धा आहेत, पण मी तर नाही सोडणार गाववाल्यांना. ती एकदम आपण म्हणतो ना, लाल पिवळा झाला असतो माणूस भडकला की, त्यावेळी ती छोटी मुलगी, सात वर्षाची मुलगी, सात वर्षाची असताना तिला मृत्यू आला होता. ती अगदी काळी पिवळी लाल निळी झाली होती, भडकली होती. मग मी तिला शांत केलं, बाबा शांत हो, बदला घेणं हा उपाय नाही आहे, जो तो आपापल्या कर्माचा, त्या आपापल्या कर्माने ची फळं भोगणार, प्रत्येकाला त्या त्या कर्माची फळं मिळतात. <clears throat> तुम्ही फक्त हिला सोडा, हिच्यापासून वेगळे व्हा, मुक्त व्हा, या रागातून स्वतःला बाहेर काढा, द्वेषातून बाहेर काढा, या षडविकारातून बाहेर पडा, असं मी त्या तिघांना आव्हान केलं. पण ते तिघं मानायला तयार नाही. नाही, आता आम्ही आलो आहे, त्या वाड्यातून बाहेर पडलो आहे, त्या बंधनातून बाहेर पडलो आहे, आम्ही एका एका गाववाल्यांना दाखवणार. त्यावेळी जे गाववाले तिथे उपस्थित होते त्याच्यातला एक एक पळाला. म्हणजे तुम्ही विचार करा काय परिस्थिती असेल. म्हणलं ठीक आहे, बघ विचार करा तुम्ही, ह्याच्यातून बदल्या घेण्याच्या ह्याच्यातून या मुलीचं नुकसान होईल, उला उषाचं नुकसान होईल, तिला शारीरिक त्रास होतोय, मानसिक त्रास होतोय. बघा विचार करा, जो तो त्रास तुम्हाला या गाववाल्याने दिला तसा त्रास तू तिला देते, तुम हिला देताय तुम्ही. तो दिवस गेला.
परत दोन दिवसानंतर, कारण एक दिवस ती खूप हे झाली होती त्यावेळेला, ज्यावेळी मी त्यांना बोलवलं होतं त्यावेळेला ती थकली होती, त्यामुळे एक दिवस जायला दिला. एक दिवसानंतर परत त्यांच्या त्यांना आवाहन केलं, बोलवलं त्यांना आणि त्यांच्याशी संपर्क साधला, संवाद साधला आणि काही उपाययोजना केल्या. आणि त्या उपाययोजनेनंतर हळूहळू एक एक करत एकेकाला तिच्यातून मुक्त केलं. पण ते मुक्त करताना त्यांना आश्वासनं दिली, ती आश्वासनंसुद्धा पाळली नंतर. लक्षात घ्या मित्रांनो, त्या कुटुंबाने सुद्धा पाळली, त्या तुषार, ती संध्या आणि त्या उषाने ती आश्वासनं पाळली, त्यांना न्याय मिळवून दिला. आणि जे जे कोण ते दोषी होते, जे जे कोण त्या गावातले दोषी होते, त्यांचे नातेवाईक होते, शेजारी पाजारी होते, कोण जे होते, त्यांना शिक्षा झाली. ते कसे काय कारणीभूत ठरले? मित्रांनो, न्याय मिळतो, उशिरा का होईना न्याय मिळतो. तो न्याय मिळवण्यासाठी आपल्याला त्यांच्यासोबत राहणं गरजेचं आहे. ज्याच्यावरती अन्याय झाला असतो, ज्याच्यावरती अन्याय झाला असतो त्यांच्यासोबत उभं राहणं आवश्यक आहे. आणि दोन तीन महिन्यानंतर जे काय ज्यांना न्याय मिळायचा आहे, ज्यांच्याकडून माफी मागून घ्यायची आहे, सर्व झाल्यानंतर ते मुक्त झाले, ते तिन्ही आत्मे. आता तो वाडा त्यांना देऊन गेले ते महत्त्वाची गोष्ट, तो जो वाडा होता तो त्यांना ते देऊन गेले. त्या वाड्यात संपत्ती होती, त्यांनी जे काय गुप्तधन होतं ते सुद्धा त्यांना सांगितलं अमुक ठिकाणी आहे, ते तुमच्यासाठीच आहे. पण त्याच्यामध्ये हस्तक्षेप कुठल्या गावाला केला नाही. त्या वाड्याची डागडुगी केली आणि त्या वाड्यात ते आता राहत आहेत. त्या वाड्याचा सुद्धा ते वापर करतायत ते तिघं. म्हणजे बघा, बक्षीस पात्र त्यांना तो वाडा मिळाला असं म्हणायला हरकत नाही. आणि त्याच्या विरोधात ना त्यांचे नातेवाईक गेलेत, कारण त्यांनी सज्जड दम देऊन गेला की आम्ही जाताना एक भय असतो, भीती असतो. ते मुक्त झालेत, ते त्या प्रेतयोनीतून निघून सुद्धा गेले, पण ते जाताना गाववाल्यांसमोर ते बोलून सुद्धा गेले ते. कारण त्या भाषेत, त्या आवाजात, जो आवाज त्या बाईचा, स्त्रीचा होता, त्या आवाजात ती बोलत होती. ज्या आवाजा जो आवाज त्या पुरुषाचा होता त्या आवाजात तो बोलत ती बोलत होती उषा. जो आवाज त्या मुलीचा होता सात वर्षाच्या, त्या आवाजात ती बोलत होती. त्यामुळे तिथे शंका निर्माण करण्याची कुठलीच गोष्ट राहिली नाही.
आणि गावातल्या पंचाय पंचांसमोर त्या गोष्टी घडल्या होत्या. त्यामुळे ज्या काय ती जी काय प्रॉपर्टी त्यांची होती ती त्यांच्या नावावरती हस्तांतरित करण्यात आली, त्या तुषारच्या, उषाच्या आणि संध्याच्या नावावरती. मित्रांनो पहा, सत्कर्म कळत नकळत ती तिथे गेली, शंका कुशंका तिच्या मनात आले म्हणून तिथे गेली, चौकस वृत्तीने तिथे गेली. पण अशा गोष्टी बऱ्याच वेळेला आपलं नुकसानही करू शकतात, कारण जर उपाय आपल्याला सापडले नाहीत, योग्य उपाय आपल्याला त्याच्यावरती मिळाले नाहीत तर आपलं नुकसानही होऊ शकते. त्यामुळे थोडं सावधगिरीने, अति हुशारी दाखवणे, अति शहाणपणा दाखवणे, अति उत्सुकता दाखवणे, कुठेतरी आपल्या तारतम्य ठेवायचं. आपल्याला जेवढं ज्ञान आहे, माहिती आहे, त्या ज्ञानाचा वापर करायचा. जर आपण तेवढं सक्षम असू तरच त्या गोष्टीत हात घालावा. असो, वेळ प्रसंगी ही उत्सुकतासुद्धा एखाद्याच्या फायदेशीर ठरते, एखाद्याचा भलं करते, हे या गोष्टीतून आपल्याला दिसून येईल. मित्रांनो, आपल्याला ही गोष्ट कशी वाटली? सनातनी वास्तव या माझ्या शृंखलेला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा, माझे विचार पुढे लाईक करा, आपले विचार कमेंट बॉक्समध्ये मांडा. तुर्तास इतकंच. भारत माता की जय, वंदे मातरम, जय भारत, जय महाराष्ट्र, जय सनातन.